नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये, तसेच इगतपुरीच्या भागामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात. पुणे जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये 3 दिवसामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला येत्या 3 दिवसात. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात. मुंबईमध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी बी 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. ठाणे जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. तसे पालघर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात. नागपूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. वर्धा जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये. अमरावतीच्या जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसे जालना जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये 3 दिवसात. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या 3 दिवसात. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच बीड जिल्ह्यामध्ये बी 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये 3 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये बी 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.